आता हा हवा महालचा पूर्ण आराखडा आहे आणि हा किती प्रेक्षणीय आहे आपल्याला यामधून दिसतं. याची रचना बघा कशी खोल सखोल आहे आणि रोडच्या बाजूला हे लोकेशन दाखवलेले आहे. आणि हा राजवाडा जो आहे असा भव्य दिव्य त्याचा आउटलेट दाखवलेला आहे आणि तिथं एंट्रन्स गेटसुद्धा दाखवलेला आहे. मी फक्त हवा महल आणि त्याच्या आतमधली जी बाजू आहे म्हणजे फवारे वगैरे तीनशे पासष्ट राण्यांच्या खिडक्या त्याचं मायक्रो शूटिंग केलेलं आहे. आणि मुख्य आकर्षण हे हवा महल हेच आहे. हे राजा सवाई प्रताप सिंह आहेत आणि या इमारतीचा कालखंड सतराशे अठ्ठ्याहत्तर ते अठराशे तीन आहे. आणि आपण उभे आहो याला स्पेसिफिक प्रताप मंदिर असं म्हटलेलं आहे. हे राजा कवीसुद्धा होते आणि म्हणून त्यांच्या हातात ही मोरपंखाची लेखणी आहे. आता या ठिकाणी असं लिहिलेलं आहे की राजा सवाई प्रताप सिंह हे कृष्ण भक्त होते, महान कवी होते आणि त्यांनी डिंगला भाषेमध्ये एक कविता केल्या, हवा महल थाटे कियो सब समझो यह भाव, राधाकृष्ण सिद्धारसी दरस परस का भाव. प्रताप मंदिरच्या बाहेर शुभम भवतु हे नाम नाव लिहिलेलं आहे. याचा अर्थ येथं शुभ शांती राहावी. अशा रीतीनं हा वीरपेक्षा कवी राजा असं आपल्याला दिसून येतं. आणि म्हणूनच इथं ही जी हवा महलची वास्तू आहे तिचा पूर्ण आराखडा आपल्याला या ठिकाणी अभ्यासता येतो. मधलं प्रताप मंदिरचं पूर्ण शूटिंग मी काढलेलंच आहे. हे इथं त्यांचं कृष्ण मंदिर असेल, हे चांदीचे किंवा अनेक रंगाचे धातूचे असे हे दरवाजे आहेत. आणि याच्या बाहेर कुठंतरी शुभम भवतु लिहिलेलं आहे, ते कुठं आहे आता मलाही माहीत नाही. पाहूया सहज इथं दिसतं काय. इथे काही मला दिसत नाही, पण ठीक आहे. हा राजा कलाप्रेमी होता आणि हे लाडक्या राण्यांसाठी, आता एकच राणी आपल्याला भारी जातं, त्यावेळेस ते अनेक राण्या करत त्यांच्या त्यांच्या नोकराण्या दाशांसाठी या तीनशे पासष्ट खिडक्या. आणि इथं गंभीरपणे पहा, हे जे मुकुट आहेत, आपले कळस आहेत, तर एक दोन तीन माळ्यावर असे कळस आहेत. श्रीकृष्ण भक्तीचं हे चांगलं उदाहरण आहे.